निरोगी जनावर हा दुग्ध व्यवसायाचा कणा आहे. आपल्या कळपातील निरोगी जनावरे, आजारी जनावरे, औषधोपचारांचे नियोजन या गोष्टींचा अभ्यास करण्यासाठी नोंदी आवश्यक ठरतात. याशिवाय दुग्ध व्यवसायात नोंदी ठेवण्याचे काय फायदे आहेत आणि नेमक्या कोणत्या नोंदी ठेवल्या पाहिजेत याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. पशुपालन व्यवसाय करत असताना जनावरांच्या महत्त्वाच्या म्हणजेच प्रजोत्पादन, दूध उत्पादन, औषध उपचार यांसारख्या गोष्टींच्या काटेकोर नोंदी ठेवल्या पाहिजेत. आपण किती पैसे खर्च करतो आणि किती पैसे येतात हे फक्त नोंदी ठेवल्यानेच कळू शकतं. नोंदी ठेवल्यामुळे व्यवसायात फायदा होतोय की तोटा होतो हे कळतं. आपल्या गोठ्यातील जनावरांच्या प्रजातीनुसार त्यांच्या गुणधर्मानुसार नोंदी केल्यास योग्य समतोल राखून नफा मिळवणं शक्य होतं. एक पशुपालक म्हणून फक्त तुमच्या गोठ्यात किती जनावरे आहेत हे माहीत असून चालणार नाही, तर किती जनावरे दुधात आहेत, कोणते जनावरे किती दूध देतं, कोणता जनावर आजारी आहे, त्यावर कोणते औषधोपचार केलेत, साथीच्या रोगांचे प्रमाण किती आहे, या सगळ्या गोष्टी फक्त नोंदी ठेवल्यामुळे कळतात. त्यामुळे तुम्ही जर नोंदी ठेवल्या तर आर्थिक नुकसान टळू शकतं हे लक्षात ठेवा. आता पाहूयात नोंदी का ठेवाव्यात. कळपातील जनावरांची पैदास क्षमता, उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी त्यांची अनुवंशिकता माहिती असायला हवी. यासाठी जनावरांची वंशावळ पत्रिका माहिती असणं आवश्यक आहे. जनावर जन्मल्यापासून नोंदी ठेवल्या असतील तर जनावरांची अनुवंशिक जडणघडण कळते, त्यातूनच दूध उत्पादन वाढण्यास मदत होते. कळपातील एकाच प्रजातीतील प्रत्येक जनावरची उत्पादन क्षमता वेगवेगळी असते. कळपातील उच्च प्रतीच्या पैदासक्षम जनावरांच्या निवडीसाठी नोंदी आवश्यक असतात. आपल्याच कळपातील जनावरांचा तुलनात्मक अभ्यास करण्यासाठी या नोंदी उपयोगाला येतात. नोंदवहीत नोंद करताना वासरांची दैनंदिन नोंदी ठेवाव्यात. याशिवाय कृत्रिम रेतन, दूध उत्पादन आणि विक्री लागणारे पशुखाद्य, औषधोपचार, लसीकरण, जंत व गोचीड निर्मूलन, दैनंदिन जमा खर्च आणि प्रशोषणाची नोंद ठेवावी. अशा प्रकारे नोंदवहीचं महत्त्व ओळखून दररोज नोंदी ठेवल्या तर आपला व्यवसाय फायद्याचा ठरतोय की तोट्याचं हे लक्षात येतं. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.